प्रेम होणं खूप इम्पॉ अरेंज मॅरेज जरी असलं तरी प्रेम होणं हे खूप
Yes, yes, yes.
हं, ते खूप इम्पॉर्टंट.
इम्पॉर्टंट असतं.
Yes.
So ते प्रेम कसं जुळलं आणि पहिल्यांदा I love you कधी म्हणालात एकमेकांना?
हां.
I love you वगैरे नाही बोललो ना आपण कधी?
हां, म्हणजे हल्ली बोलतो.
<laughs> तीस वर्षानंतर?
नाही, हां, मग
हां.
नाही, नाही. तशी
तेव्हा काय
तशी वेळ नाही आली.
वेळच आली नाही.
हां, म्हणजे
हां, म्हणजे I love you वगैरे पण मला नाही आठवत तेव्हा आम्ही कधी बोल म्हणा.
म्हणजे ह्यांच्याकडे बघून कळतं की प्रेमाला व्याख्या नसते आणि I love you बोलायची गरज नाहीये.
<laughs>
गरजच नाहीये.
<chuckles> सो ते कसं जुळलं?
हां, म्हणजे ते हो, हो. तेव्हा म्हणजे आम्ही तेव्हा माझं नाटक सुरू होतं अ, लेकुरे उदंड झाली.
हां.
तर तेव्हा ही नाटकाला वगैरे यायची. त्याच्या आधी एक मी नाटक केलं होतं सयाजी शिंदेबरोबर ती नटरंग नावाचं.
हं. हं.
त्या नाटकात सुरुवातीला अ, ते कलाकार जे होते ते जुने कपडे-बिपडे घालूनच अ, त्याचा सगळा प्रवेश होता आणि मग इंटरव्हल नंतर आम्ही फेटा-बिटा मग आर्थिकदृष्ट्या असं छान ते नाटक होतं.
हं.
तर हे पहिला इंटरव्हल बघून बोलते लयच गरीब आहे.
<laughs> घाबरलात तुम्ही?
घाबरलं म्हणजे ती म्हणते जाऊया आपण
<chuckles>
मग किती घाणेरडं दिसावं ते सगळं.
नाटक-बिटक.
<laughs>
खरं तर तसंच होतं तमाशातली जी मंडळी सुरुवातीला त्यांची आर्थिकदृष्ट्या नसताना मग ते कपडे अशा क्वालिटीचे ते सगळे होते.
हो. हो. हां.
ते तर म्हटलं थांब थांब इंटरव्ह्यू तर फेटा-बिटा असणार आहे. <laughs>
<chuckles> सो तो एक तुमच्या प्रेमाचं कारण ठरलं? म्हणजे म्हणजे एकत्र
अ, असं नाही.
नाही, तसं काही नाही.
येण्याचं?
एक तर आमचं ना खरंच खूप अंडरस्टँडिंग असतं. म्हणजे बऱ्याच गोष्टी आम्ही अ, ठरवतो त्या होतात आणि ते सपोर्ट क करायचं ते.
स्टार्टिंगपासूनच अंडरस्टँडिंग होती. म्हणजे तू काम कर, मी घर सांभाळणार.
हं. हं.
म्हणजे त्याच्यात कुठेही तक्रार नाही. त्यांनी पण मला कधी तक्रार केली नाही आणि मीही त्याला तक्रार केली नाही, की तू मला वेळ दे, तू मला फिरायलाच घेऊन चल, तू मला शॉपिंगलाच घेऊन चल, असं कधीच नव्हतं.
हं. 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 नाही.
मी तुला सांगते स्टार्टिंगला
त्या काळामध्ये तिला ऑफर होत्या ह्याच्या ऑल the बेस्टमध्ये काम करायची तिला ऑफर.
ते अं, नाटकातली माणसं माहिती आहे ना, मजाक वगैरे, "अगं तू दिसते छान, मग तू कर नाटकात."
नाही. हो, हो.
ते काय शक्य आहे का?
<laughs> पण त्यांनी तुम्हाला कधी सांगितलं नाही की बाबा तू करून तर बघ, तुला सगळे विचारतात.
हां? नाही, नाही. मलाच त्याच्यात इंटरेस्ट नव्हता अजिबात.
नाही. हां.
हां, म्हणजे तिला ते आवड नाही. तिला नाटकं बघायला आवडतात, सिनेमातले ॲक्टर आवडतात, छान वाटतात.
हं.
पण त्याच्यात ती म्हणते ह्याच्यात नाही करायचं मला काम.
नाही करायचंय. हो, हो.